गल्ल्यामध्ये देवाभाऊ, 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 देवाभाऊ बॅनर लावून ठेवायचे. हे सरकारचे पैसे नाही आहेत, सरकारच्या बापाचे पैसे नाही आहेत, हे आपले पैसे आहेत आणि ते खर्च झाले पाहिजे तर आपल्या विकास कामावरती, ते खर्च झाले पाहिजेत तर आपल्या पाठ राखण्यासाठी, ते खर्च जायला पाहिजे तर पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी. आणि म्हणून परत एकदा मी तुम्हाला ठामपणे एवढीच विनंती करतोय की आपल्याला पूरग्रस्तांच्या मागे ठामपणे उभं राहायचंय. आणि हेच करत असताना मित्रांनो, अजून एक समजून घ्या की मदत देत असताना बाळासाहेब आंबेडकर जेव्हा अकोल्याचे खासदार होते तेव्हा ह्याच्यात पण त्यांनी एक अकोला पॅटर्न निर्माण केला होता. बाळासाहेबांनी एक पॅटर्न जो निर्माण केला होता, 98 सालीचा पॅटर्न होता. तेव्हाच्या साली त्यांनी कलेक्टरला सांगितलं होतं की ज्यांचं ज्यांचं पुरामध्ये नुकसान होतंय तातडीने त्यांना तिकडच्या हातामध्ये 5,000 रुपये देणं आणि पंचनामा झाल्यानंतर त्याचे बाकीचे पैसे देणं. पण तो 98ची गोष्ट होती. आणि म्हणून आज तीच धरती, त्याच धर्तीवरती हीच बाळासाहेबांची योजना घेऊन आपण ही मागणी करतोय की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना ताबडतोब त्यांच्या हातामध्ये 15,000 रुपये इकडच्या कलेक्टर साहेबांनी दिले पाहिजेत आणि पंचनामा दिल्यानंतर पंचनामानुसार नुकसान जे झालंय त्याचे बाकीचे पैसे दिले पाहिजेत.